लग्न म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्याच्या आनंदाचा क्षण आणि याच दिवशी प्रत्येक जोडपं आपल्या भावी आयुष्याच्या सुखाची स्वप्न बघत असतो. परंतु याच लग्नप्रसंगी कोणत्याही दुःखद प्रसंगाची घटना कुणालाही अभिप्रेत नसते. अशीच ऐन लग्नाचे सात फेरे घेत असताना एका नवरदेवावर काळाने झडप घातली आहे आणि ऐन लग्नाच्या आनंदाचे वातावरण एका क्षणात दुःखात पसरले. मध्य प्रदेशच्या सागर या गावामध्ये हर्षित चौबे या तरुणाचं लग्न मोठ्या थाटामाटात सुरू होतं. लग्नाच्या आदल्या दिवशीच हळदीचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये दोघांनीही एकमेकांना हार घालत नाचले. रात्री 1-2 वाजेपर्यंत फोटो सेशन देखील झाले आणि सकाळी 6 वाजता उठून आंघोळीचा कार्यक्रम पार पडला. लगेच शेरवानी घालून नवरदेव तयार झाला. त्यामागोमाग नवरी देखील तयार झाली. दोघांची वरात काढण्यात आली. 10 वाजता सप्तपदीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानुसार सप्तपदीचे सात फेरे घेण्यात येत होते आणि अचानक मध्येच नवरदेवाला छातीत दुखू लागलं. त्याने होणाऱ्या पत्नीला म्हणजेच नवरीला सांगितले देखील, परंतु दगदगीने दुखत असेल असे सांगण्यात आले. मात्र पुढच्याच क्षणी नवरदेव चक्कर येऊन सप्तपदी घेता घेता जागीच कोसळला. सगळीकडे सप्तपदी मंत्राचे जाप ऐकू येत होते, तर हळू आवाजात शहनाई वादन देखील सुरू होते. सर्वत्र लग्नाच्या आनंदाचे क्षण उपस्थित मित्र, नातेवाईक बघत होते आणि ऐन सप्तपदीचे सात फेरे घेण्याआधीच नवरदेवाने नवरीची साथ सोडली आणि जागीच त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण मांडवामध्ये दुःखाची छाया पसरली. जिथं नवरीला घेऊन जायचं तिथं नवरदेवाची अंत्ययात्राच निघाली. त्यामुळे संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली.